आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. जिल्हा रुग्णाच्या आवाराची स्वच्छता करा, अन्यथा आरोग्यमंत्र्यांना उद्घाटन करू देणार नाही. धुळे जिल्हा शल्यचिकित्सक व अधीक्षक अभियंता सार्वजनिक बांधकाम यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने जिल्हा रुग्णालयाच्या बाह्य स्वच्छतेबाबत घातला घेराव. रुग्णालयाच्या बाह्य आवाराची स्वच्छता, रुग्णांना बसायला बाकडे, पार्किंगची व्यवस्था पूर्ण न केल्यास आरोग्यमंत्र्यांना उद्घाटन करू देणार नाही, असा आक्रमक पवित्रा ठाकरे सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी घेतला आहे. शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने गेल्या महिनाभरापूर्वी सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता RR Patil यांना जिल्हा रुग्णालयातील ड्रेनेजच्या संदर्भात जिल्हा रुग्णालयात पुराचे पाणी साठत असल्याबद्दल लवकरात लवकर कार्यवाही करण्यासाठी प्रयत्न करण्याचे आवाहन केले होते. मात्र त्यांनी कुठलीही उपाययोजना केली नाही. जिल्हा रुग्णालयात उद्घाटन येत्या 4 दिवसांनी राज्याचे आरोग्यमंत्री यांच्या हस्ते होणार असून अद्यापही जिल्हा रुग्णालयाच्या बाह्य आवारात प्रचंड कचरा, काटेरी झुडपे तसेच ड्रेनेजचे पाणी गटारीच्या स्वरूपात वाहत असून जिल्हा रुग्णालयाच्या अपघात विभागाच्या बाजूने येणारा नाला याची स्वच्छता न झाल्याने हे पाणी संपूर्ण जिल्हा रुग्णालयाच्या आवारात साठत रुग्णांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यामुळे या सर्व प्रश्नांवर लक्ष द्यावे, अन्यथा आरोग्यमंत्र्यांना उद्घाटन करू देणार नाही, असा आक्रमक पवित्रा शिवसेनेच्या वतीने घेण्यात आलाय. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.